भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शहरातील पिपल्स हायस्कूल नांदेड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी लॉर्ड बुद्धा टीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी सदाशिव गच्चे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन व कार्यावर माहिती सांगत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. मुख्याध्यापक नितीन सेलमोकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सरोजिनी पुलावार होत्या, तर मंचावर सांस्कृतिक विभाग प्रमुख योजना बच्चेवार यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व शिक्षक शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मी कुमारी संचिता कदम, पिपल्स हायस्कूल या शाळेत शिकत असून इयत्ता 10वी या वर्गात आहे. आज आमच्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन साजरा केला. तर मी याच्यातून असंच सांगत आहे की बाबासाहेब 18-18 तास अभ्यास करत होते. तर आजच्या युवकांनी हे त्यांचा आदर्श घेऊन आपण बाबासाहेबांचे काहीतरी मूल्य लक्षात घेऊन आपण तसाच अभ्यास केला पाहिजे व त्यांचा आदर्श घेतला पाहिजे.
आपल्या शाळेमध्ये, आमच्या शाळेमध्ये आम्ही नेहमीच महापुरुषांची जयंती किंवा त्यांची पुण्यतिथी किंवा इतर बरेच उपक्रम घेत असतो. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही त्यांचे विचार, बाबासाहेब आंबेडकर यांचे जे काही विचार आहेत ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांची आम्ही भाषणंसुद्धा ठेवले होते आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की आजच्या या कार्यक्रमामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे काही विचार आहेत ते अतिशय अभ्यासपूर्ण मांडले. त्याचबरोबर माझ्या डोक्यामध्ये एक संकल्पना होती की आपण बाहेरून एक वक्ता बोलवावा आणि <clears throat> योगायोग असा की आमचे मित्र सदाशिव गच्चे ह्या विषयामध्ये अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहे. कारण त्यांची जी काही आमची नेहमी बऱ्याचदा भेट होत असती तर त्यांच्या बोलण्यातून मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असेल, अण्णाभाऊ साठे असेल, ते या चळवळीतले एक अग्रगण्य आहेत आणि त्यांना त्यांचा जो काही अभ्यास आहे तो मला अतिशय असं वाटलं की ह्यांना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून मी त्यांना योगा इथे आपल्या शाळेमध्ये आमंत्रित केलं आणि योग इतका छान चालून आला की ते स्वतः आले आणि आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी इतकं असं सुंदर असं विद्यार्थ्यांच्या भाषेमध्ये, त्यांना समजेल अशा भाषेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्यांचे जे काही सामाजिक कार्य आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत त्यांनी अतिशय ओघवत्या शैलीमध्ये पोहोचवलं. तसेच एक सुंदर गाणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित असलेलं एक गीत त्यांनी स्वतः गायलं, विद्यार्थ्यांकडून सुद्धा ते म्हणून घेतलं. अतिशय सुंदर असा कार्यक्रम आजच्या या दिवशी झाला आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आजच्या या दिवसाचं जे काही महत्त्व आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन, पण या निमित्तानं आपण विद्यार्थ्यांना काय संदेश पोहोचवतो हे महत्त्वाचं होतं आणि आजच्या या आमच्या उपक्रमामधून ते निश्चित साध्य झालं. बऱ्याच विद्यार्थ्यांना अतिशय मंत्रमुग्ध होऊन जवळपास 2 तास झाले विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार ऐकले आणि त्यामुळं एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण शाळेमध्ये तयार झालं. अतिशय आनंद होतो. असेच उपक्रम आमच्या शाळेमध्ये वारंवार होत असतात. आजच्या कार्यक्रमासाठी मला ज्यांनी सहकार्य केलं मी त्यांचे आभार मानतो आणि त्याबरोबरच प्रमुख वक्ते जे आहेत आमचे मित्र सदाशिव गच्चे यांचे मी विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना खूप छान मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ योजना बच्चेवार, पिपल्स हायस्कूल दुपार विभाग सांस्कृतिक विभागाची प्रमुख आहे आणि आमच्या विभागातर्फे आम्ही शाळेमध्ये नेहमीच वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथी साजरी करत असतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या निमित्ताने विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम घेण्यामागे एकच उद्देश आहे की या निमित्ताने विद्यार्थ्यांनी या महापुरुषांचे विचार आचार आपल्या आचरणात आणले पाहिजे आणि त्यांचा उपयोग आपलं जीवन जगत असताना आपल्याच्या विकासाबरोबरच समाजाचा आणि देशाचाही विकास व्हावा यासाठी या महापुरुषांच्या विचारांचं आचरण केलं पाहिजे हा उद्देश आहे. बाबासाहेबांच्या बाबतीत असं म्हणाल की अवर्णन अगदी त्यांचं वर्णन शब्दांमध्ये करता येणार नाही इतकं त्यांचं कार्य उत्कृष्ट आणि उच्च दर्जाचं आहे. तरीसुद्धा सर्व समाजातील सर्वच स्तरातील सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचा आदर्श घेऊन शिक्षणाला आपला आदर्श मानलं पाहिजे. शिक्षण घेऊन स्वतःचा विकास तर केलाच पाहिजे, त्याचबरोबर देशाचा आणि समाजाचाही विकास केला पाहिजे. शिका, संघटित व्हा हे जे त्यांचं तत्त्व आहे ते सर्वच समाजाने अंगीकारलं तर निश्चितपणे आपल्या देशाला आणि या विद्यार्थ्यांना आणि भावी नागरिकांना सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल असं मला स्पष्टपणे मत मांडावं असं वाटतं.